आजच्या बालक पालक आणि शिक्षक यांच्या संवाद सभेला उपस्थित असणारे या कार्यक्रमाचे अध्यक्ष, या विद्यालयाचे प्राचार्य श्री अशोकराव तौर सर, या विद्यालयाचे पर्यवेक्षक श्री लाड सर, त्याचबरोबर आमचे सहकारी मित्र श्री जाधव सर, उपस्थित पालक, उपस्थित आमच्या भगिनी केकान आणि इथले सर्व शिक्षक आणि विद्यार्थी मित्रांनो, आता तुम्ही मोठ्या उत्साहाने इथं आलात. पाऊस चालू आहे, आहे की नाही? आणि ऐकायला आतुर आहेत तुम्ही. काय केलं पाहिजे, तुम्ही आले कशासाठी हा प्रश्न तुम्हाला पडला असेल. आमची भाषणं ऐकायला आलात का, मुलं काय म्हणतात ते ऐकायला आलात का, प्रश्न आहे तुमच्यासमोर. शिक्षण ही प्रक्रिया ही अविरत चालणारी आहे. एका दिवसात मुलगा माझा स्मार्ट होईल, सुंदर होईल, छान होईल असं स्वप्न जर असेल तर ते चुकीचं आहे. एका दिवसात ही घटना घडणार नाही. हळूहळू मुलं वाढत असतात, हळूहळू मुलं रांगत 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 उभं राहतात, भिंतीला धरतात, भिंतीला धरता धरता हात सोडतात, हळूहळू चालायला लागतात. हा चालता चालता आपल्या बापाच्या आईच्या बोटाला धरून हळूहळू चालायला लागतात. बाप हळूच बोट सोडून देतो, आई हळूच बोट सोडून देते आणि मुलगा बालक हे लहान मुलगं हळूहळू स्वतःच्या पायावर चालायला सुरुवात करतो. हे सगळं घडत असताना मुलामध्ये हळूहळू बदल होतो. शिक्षणाची प्रक्रिया सुद्धा तशीच आहे. एकदम तुमचं शिक्षण सुधारणार नाही. पाचवीला मुलगा घातला तो दहावीपर्यंत जाईल. जो मुलगा तुमचा 20 टक्क्याचा आहे तो 35 टक्क्याचा होईल, 35 टक्क्यावाला 40 टक्क्याचा होईल, 50 टक्क्यावाला 60 टक्क्याचा होईल, 60 टक्क्याचा 70 टक्क्याचा होईल, 70 टक्क्याचा 80चा होईल, 80चा 85 होईल. जो मुलगा 85चा आहे तो 95 कडे जाईल, जो 95चा आहे तो 97 कडे जाईल. पण याला वेळ लागतो. तर त्यांच्या आयांचं, आईला माहीत असतं मुलगी काय करते, मुलगा काय करतो.